शनिवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजीच्या सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान सिन्नर पुणे महामार्गावरील दोडी शिवारातील म्हाळोबा मंदिर क्रॉसिंगला रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या दुचाकी स्वारास भरधाव वेगाने येणाऱ्या स्विफ्ट कारने जोरदार धडक दिल्याने धुळवड येथील 70 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला, तर एक युवक व 5 वर्षीय बालक गंभीररित्या जखमी झाले. शनिवार दिनांक 21 फेब्रुवारीच्या सायंकाळी सिन्नर पुणे महामार्गावरील दोडी नजीक असलेल्या म्हाळोबा क्रॉसिंगला मोबाईलवर कॉल आला म्हणून रस्त्याच्या कडेला बोलत उभे असणाऱ्या तालुक्यातील धुळवड येथील रामनाथ तुकाराम गोफणे यांचा 5 वर्षाचा मुलगा व त्यांचे काका त्यांना काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारने जोरदार धडक दिल्याने 70 वर्षीय त्यांच्या काकांचा मृत्यू झाला व रामनाथ गोफणे व त्यांचा 5 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला. ग्रामस्थांनी सदरील स्विफ्ट कारमधील 3-4 जणांपैकी एकास सिन्नर येथील खासगी रुग्णालयात हलवले. मात्र या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार नांदूर शिंगोटे दूरक्षेत्रातील पोलीस कर्मचारी यांनी संबंधित व्यक्तीस उपचाराच्या नावाखाली नाशिकला हलवले असल्याचे सांगण्यात येत आहे. नांदूर पोलिसांनी अपघातातील दोन्ही वाहने जमा केली असून अपघातास कारणीभूत असलेल्या स्विफ्ट चालकास नोटीस देऊन त्यावर कारवाई करणार असल्याचे सांगितले. तर या 70 वर्षीय इसमाचा मृतदेह सिन्नर नगरपालिका दवाखान्यात शवविच्छेदनास पाठवून शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. घटनेबाबत स्पष्ट माहिती न मिळाल्याने नक्की यात नांदूर पोलिसांची भूमिका काय असेल याबाबत सांगणे कठीण आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी सचिन जडुगले बोलतोय. माझ्या काकांचा ॲक्सिडेंट माळबा फाट्यावरती 7:30 वाजेच्या आसपास झालेला होता. त्यांच्यासोबत त्यांचा 5 वर्षाचा मुलगा आणि एक 70 ते 75 वर्षाचा एक त्यांचा एक मित्र होता. तर ते घरी परतत असताना, ते राहणारे आहेत धुळवडचे, ते घरी परतत असताना माळबा फाट्यावरती त्यांचा एक कारने ॲक्सिडेंट झालेला आहे. तर त्या कारने, ज्या कारने ॲक्सिडेंट झालेला होता, तर त्या कारचा चालक आमच्या ताब्यात होता. त्याला आम्ही इथे सिन्नरला मोरे हॉस्पिटल इथे जमा केलेले होते. तर काही वेळेनंतर 1 ते 1.5 तासानंतर पोलिसांनी येऊन त्याला कुठली न चौकशी करता त्याला मेडिकलच्या नावाखाली नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलला जमा करण्यात आलेला आहे. आणि सर, इथं मोरे हॉस्पिटल सिन्नर इतकं मोठं हॉस्पिटल आहे, तरी त्याचा इथं कुठलाही उपचार झालेला नाही त्याच्यावरती आणि त्याचं मोरे हॉस्पिटल ॲडमिट पण तो केलेला नाही. तर सर, त्याला पोलिसांनी इथून नाशिकला हलवण्यात आलेलं आहे. तर सर, पोलीस आम्हाला हे पण सांगत नाही की त्याला कोणत्या थ्रू इथून नाशिकला हलवण्यात आलेलं आहे. आणि जर ते जर खरंच आजारी होते तर इथं मोरे हॉस्पिटल त्यांचा उपचार का होऊ शकला नाही? जर त्यांना जर खरंच त्रास होता सर, आम्हाला त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक याच्यामध्ये दखल देण्याची काही गरज नाही, पण पोलिसांनी इतकंच सांगावं इथं की त्यांच्या इथं उपचार का होऊ शकला नाही. आणि त्यांना सर, त्यांच्या नातेवाईक त्यांना कोणी सोडायला आलेलं नाही आणि पोलीस फक्त त्यांना सोडायला आलेला आहे. तर मग आम्ही म्हणतो सर, आमच्या या पेशंटला न्याय कसा मिळणार? आमचा एक व्यक्ती त्यातला मयत पण झालेला आहे आणि पोलीस सांगताय का तुमच्या गाडी आणि ड्रायव्हर तिथं नांदूरच्या उपी पोलीस स्टेशनला जमा पण केलेला आहे तिथे. तर मग सर, पोलिसांनी इतकं पण सांगावं की त्या गाडीचा नंबर काय आहे, ती गाडी कुठली आहे. आम्हाला सर पोलीस कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही आणि माहिती विचारली असा सर्व समाज बांधव इथं आहे माझ्यासोबत, तर ते उडाउडीचे उत्तर पण देत आहे. आणि सर, गेला 1 ते 1.5 तासापासून आमचा पोलिसांचा वादविवाद चालू आहे, पण एक तासात आम्हाला कुठलंही पण त्यामध्ये निष्पन्न पण काही झालेलं नाही. तर आमची पोलिसांना इतकीच विनंती आहे का त्यांनी याचा जरा दखल घ्यावी सर.
पोलीस लोकांनी, अधिकारी लोक जे आहे, आहे का, अधिकारी जो लोक आहे यांनी गरीब बांधवांना ना अजिबात दाबादाब करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गरिबांना तुम्ही न्याय द्या. आमचं एक पेशंट मयत झालेले, आम्हाला तिकडं जायचं आहे मयतीमध्ये, आणि नेमकी तुम्ही ती दखलच घेतली नाही. तुम्ही जो आरोपी आहे, म्हणजे आरोपी नाही म्हणत आम्ही, मी एकदम सर्वसाधारण माणूस आहे, सर्वसाधारण माणूस आहे, मला ते बोलता येत नाही सुशिक्षित, मला बोलता येत नाही, मी एकदम असुशिक्षित माणूस आहे. आमच्या अख्खे नातेवाईक लोकांमध्ये ते मयत झाले, दोन माणसं इकडं मयतच झालेले, हा एक मयत झालेले, ते सगळे नातेवाईक आहे. आम्ही आदिवासी लोक आहे.
मी आज मोरे हॉस्पिटल सिन्नर इथं त्याच्या परिसरात उभा आहे. तर इथं घटना अशी घडली आहे की रामनाथ तुकाराम गोफणे आणि त्यांचा मुलगा 6 वर्षाचा आणि प्लस त्यांच्यासोबत एक त्यांचाच काका होता. तर ते एक आपल्या माळवाडी फाटा दोडीपाशी तर रस्त्यापाशी उभे होते कडेला. तर पाठीमागनं एक स्विफ्ट कार आली की दुसरी कार कोणती होती, तिनं पाठीमागनं धडक मारली. मारल्यानंतर त्या कारमधले जे 3-4 व्यक्ती होते त्यातला एक व्यक्ती आम्हाला सापडला. सापडल्यानंतर ते आपण इथं हॉस्पिटलला ॲडमिट केले. त्याच्यानंतर असं झालं का त्या व्यक्तीला कुठलाही तकलीफ नव्हती, पण प्रॉब्लेम असा झाला का पोलीस लोक आल्यानंतर त्या व्यक्तीला पोलीस लोकांनी आम्हाला सांगितलं का त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलला भरती करायचे, त्याला कुठलाही त्रास नसताना पोलीस लोकांनी त्याला इथून सोडून दिलं. म्हणजे काय की आमच्यापाशी जो ॲक्सिडेंटचा एव्हिडन्स होता, म्हणजे त्याला माहिती होती कसा ॲक्सिडेंट झाला, तोच आमच्यापासून पोलिसांनी हिरावून घेतला. म्हणजे अक्षरशः आम्हाला आता कुठल्याही प्रकारचं कोणाकडे अधिकार मागायचा प्रूफच राहिला नाही. मग आम्हाला तेच म्हणायचं की आम्ही नाही आता मागायचं तरी कोणाकडं, जर पोलीस लोक जर असे करत असेल किंवा मग जर बाकीचे लोक जर साथ देत नसाल तर आम्ही गरीब लोकांनी कोणाकडे न्याय मागायचा.
माझा मेवणा आणि त्याचं पोर ॲडमिट केलेलं आहे, एक मत झालेलं आहे. तर पोलीस लोकांनी असा दबाव आला, त्याच्यात एक माणूस ज्याच्या संघ होता, पोलीस लोकांनी असा दबाव आलेला का तो परत तो माणूस तिकडे घेऊन मग ते म्हणून मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट करायचा, त्याला काहीच लागेल नाही. आणि यांनी आम्हाला दबाव आले म्हणून तो माणूस घेऊन गेलेले. मग या पेशंट काय सोय बा, आम्ही गरीब लोक आहे, मी अपंग माणूस आहे, त्याचा मेव नाही मी.
याला पर्याय काय करणार?
मग याला पर्याय काय करायचा बा आता? मी टाकून याला निघून जाऊ का?
तुम्ही न्याय द्या तर मग काहीतरी.
किती वेळापासून उभे तुम्ही?
अहो, 7 वाजेपासून उभे.
4 तास आहे मी तसा उभा आहे इकडं. तर कुणीच मा मजूर करीना,
याची कोणी दखल घेतली का?
कुणीच दखल येईल नाही.
कोणीच नाही.